मंडळी, अखेर मराठा समाजाच्या मागण्या सरकारनं मान्य केल्यात. जरांगे पाटलांनी व्यवस्थित खुट्ट्या ठोकून सरकारचा कार्यक्रम केला, अशा पद्धतीचे स्टेटस कालपासून अनेक जणांच्या मोबाईलला दिसत होते. अर्थात कालच्या वाशीतल्या सभेत जरांगे पाटलांएवढंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा तितकंच मार्केट खाल्लं. त्यांनी राजपत्राची कॉपी स्वतः manoj jarange patil यांच्याकडे सुपूर्द केली आणि सोबतच विजयी गुलाल उधळत सभा दणाणून सोडली. त्यामुळे सध्या जरांगे पाटलांइतकंच एकनाथ शिंदे हे सुद्धा मराठा समाजाच्या कौतुकाचे धनी ठरतायत. ज्या मराठवाड्यात कुणबी नोंदीचे दाखले सापडत नव्हते त्या मराठवाड्यात शिंदे समितीमुळे नोंदी सापडल्या याचा उल्लेख करून एकनाथ शिंदेंनी उपस्थितांची काल मनं जिंकली. इतके दिवस मराठा आंदोलकांच्या व्हॉट्सअपला जरांगे पाटलांचे फोटो व्हिडिओ असायचे, पण कालपासून अचानक शब्द पाळणारा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांचेही फोटो दिसायला लागलेत. आणि आगामी काळात शिंदेंच्या या मराठा सेंट्रिक राजकारणाचा लोकसभा निवडणुकीत मोठा इम्पॅक्ट पडणार असं चित्र दिसतंय. खास करून विदर्भ मराठवाड्यात जिथून मराठा आरक्षणाच्या मागणीला जोर होता त्या भागातलं राजकारण कालच्या निर्णयानंतर ढवळून निघाले. कधी काळी जरांगे पाटील इफेक्टमुळे महायुती आणि महाविकास आघाडीचे नेते तिथं डॅमेज होऊ शकतात अशी परिस्थिती होती, मात्र आज मुख्यमंत्री शिंदे यांनी हरलेली लढाई जिंकले असं म्हटलं जाते. तेव्हा या सगळ्या निर्णयांचा आता आगामी लोकसभा निवडणुकीत शिंदे गटाच्या नेमक्या कोणत्या उमेदवारांना फायदा होऊ शकतो त्याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी आशुतोष आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, कालच्या निर्णयामुळे मराठा समाजाला सेंट्रलाइज करण्यात शिंदेंना बऱ्यापैकी यश मिळाले आणि त्यामुळं महायुतीत एकनाथ शिंदे यांची बार्गेनिंग पॉवर देखील वाढणार आहे असं जाणकारांना वाटतंय. आता जागा वाटपात भाजपा इतकाच शिंदे गटाचा सुद्धा दावा असेल असं सुद्धा बोललं जातंय. मग अशावेळी विदर्भ मराठवाड्यातील मराठा समाजाच्या समर्थनाचा विचार करून नेमक्या कोणत्या जागेवर शिंदे गटाचे उमेदवार जिंकू शकतात ते आता आपण एक एक करून पाहूयात. तर मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर लोकसभा निवडणुकीत ज्यांना फायदा होऊ शकतो असे शिंदे गटाचे पहिले उमेदवार म्हणजे हेमंत पाटील. हेमंत पाटील हे सध्या हिंगोलीचे विद्यमान खासदार आहेत. ऑक्टोबर 2023 मध्ये जेव्हा मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन पीक पॉइंटला आलं होतं तेव्हा त्यांनी मराठ्यांना आरक्षण मिळावं या मागणीसाठी आंदोलकांच्या सांगण्यावरून चक्क त्यांच्या खासदारकीचा राजीनामा आंदोलकांकडे सुपूर्द केला होता. त्यावेळी त्यांच्या नावाची खूप चर्चा झाली होती. तेवढ्यावर न थांबता त्यांनी दिल्लीत जाऊन संसदेबाहेर 2 दिवसांचं लाक्षणिक उपोषण सुद्धा केलं होतं. पण नंतर लोकसभा अध्यक्षांनी त्यांना समन्स बजावल्यानंतर त्यांनी उपोषण बंद केलं. पण त्यांनी मराठा आरक्षणाला जे समर्थन दर्शवलं होतं त्यामुळं त्यांचं मराठा समाजाकडून फार कौतुक झालं होतं. आरक्षणासाठी खासदारकी पणाला लावणारा खासदार म्हणून लोकांची सिंपती मिळवण्यात ते यशस्वी झाले होते. आणि आता तर एकनाथ शिंदे यांच्या निर्णयानंतर हेमंत पाटील यांच्याबद्दल त्यांच्या मतदारसंघात पॉझिटिव्ह वातावरण तयार झाले. तेव्हा आगामी काळात मराठा समाज एकजुटीनं हेमंत पाटील यांच्या पाठीमागं उभा राहील असं बोललं जातंय.
अर्थात हेमंत पाटील यांच्याऐवजी शिंदे गट देईल त्या उमेदवारामागे जर मराठा समाज उभा राहिला तर इथं ठाकरे पवारांना निवडणूक जड जाऊ शकते. पुढे शिंदे गटाच्या खासदार आहेत त्या म्हणजे यवतमाळ वाशिमच्या भावना गवळी. यवतमाळ वाशिम या लोकसभा मतदारसंघातून कुणबी मराठा समाजाच्या भावना गवळी गेली 15 वर्षे खासदार आहेत. राज्यात राजकीय समीकरण बदलल्यानंतर खासदार भावना गवळी यांनी शिवसेना शिंदे गटाची वाट धरली होती. यवतमाळ वाशिममध्ये मराठा समाजापाठोपाठ बंजारा समाजाचे लोक जास्त प्रमाणात आहेत आणि त्यामुळे तिथल्या उमेदवारांमध्ये बंजारा वर्सेस मराठा अशी सर्वसाधारणपणे रस्सीखेच सुरू असते. खरं तर 3 टाइम विनिंग सीट असल्यामुळं भावना गवळीच तिथल्या खासदारकीच्या उमेदवार असतील असं बोललं जातंय. पण जेव्हा लोकसभेच्या अनुषंगानं वाशिम यवतमाळमध्ये महायुतीचा मेळावा पार पडला तेव्हा अजितदादा गटाचे आमदार इंद्रनील नाईक यांनी भावना गवळींच्या उमेदवारीला अप्रत्यक्ष विरोध करत सदर मतदारसंघात बंजारा समाजाचा उमेदवार देण्याची मागणी केली होती. पण त्यावर बोलताना भावना गवळींनी मैं मेरी झांसी नहीं दूंगी असं म्हणत शिक्कामोर्तब केलं होतं. आणि आता शिंदेंनी मराठा समाजाच्या मागण्या मान्य करून जो मास्टर स्ट्रोक खेळलाय त्याचं मायलेज उठवून भावना गवळी येत्या निवडणुकीत त्यांच्या सगळ्या विरोधकांवर इथं भारी पडतील असं बोललं जातंय. मराठा कार्ड खेळून जिंकून येऊ शकणारे शिंदे गटाचे तिसरे खासदार आहेत बुलढाण्याचे प्रतापराव जाधव. उद्धव ठाकरेंच्या दौऱ्यानंतर मतदारसंघात ठाकरेंबद्दल सॉफ्ट कॉर्नर तयार झाला होता आणि प्रतापराव जाधव लोकांना विलन वाटू लागले होते. त्यावेळी उद्धव ठाकरेंनी लोकांना भावनिक साथ घालून असं सांगितलं होतं की जे आम्हाला सोडून गेले त्यांना पाडायची जबाबदारी आता तुमची. पण त्यानंतरही प्रतापराव जाधव यांनी बुलढाण्यात त्यांची पकड मजबूत करायचा प्रयत्न केला. मराठा विरुद्ध ओबीसी वादात उडी घेऊन त्यांनी मराठा समाजाची बाजू लावून धरली होती आणि त्यामुळे ते मतदारसंघातील मराठा समाजाचं लक्ष वळवण्यात यशस्वी ठरले होते. दुसऱ्या बाजूला अजितदादा गटाचे नेते राजेंद्र शिंगणे हे सुद्धा मोठे नेते आहेत. पण अजितदादांनी सतत जरांगे पाटलांविरोधी भूमिका घेतल्यामुळं त्यांच्याबद्दल मराठा समाजात राग आहे आणि त्याचा फटका शिंगणे यांना बुलढाण्यात बसू शकतो असं म्हटलं जाते. त्यात एकनाथ शिंदे यांचा कालचा निर्णय प्रतापराव जाधव यांच्यासाठी प्लस पॉईंट ठरू शकतो असं म्हटलं जाते. त्यानंतर पुढचे नेते आहेत रामटेक लोकसभेचे विद्यमान खासदार कृपाल तुमाने. रामटेक हा तसा शिवसेनेचा बालेकिल्ला. शिवसेनेच्या फुटीनंतर रामटेकचे खासदार कृपाल तुमाने शिंदे गटात गेले. असं असलं तरी जिल्ह्यातील बहुतांश शिवसैनिक मात्र ठाकरे गटासोबतच असल्यानं 2024ची लोकसभा निवडणूक तुमाने यांना जड जाणार अशी चर्चा होती, कारण लोकांची सिंपती तिथं ठाकरेंना मिळते. पण आता एकनाथ शिंदे यांनी जो मास्टरस्ट्रोक खेळलाय त्यामुळे आता कृपाल तुमाने यांना मतदारसंघात मराठा ध्रुवीकरण करणं सोपं होईल आणि त्याचा त्यांना लोकसभा निवडणुकीत फायदा होईल असं म्हटलं जातंय. आता अजून एक जागा आहे ती म्हणजे परभणीची. आता इथं शिवसेनेचेच संजय जाधव हे सध्या खासदार आहेत. आता ते ठाकरे गटात आहेत. अर्थात ठाकरेंच्या सिंपतीचा त्यांना येत्या निवडणुकीत फार फायदा होऊ शकतो असं म्हटलं जात होतं. पण आता कालच्या निर्णयामुळं मराठा समाज हा शिंदे गटाचे तिथून संभाव्य उमेदवार असणाऱ्या नेत्याच्या पाठीमागं उभा राहू शकतो. अर्थात परभणीत संजय जाधव जरी ठाकरे गटात असले तरीही मराठा समाजातील कार्यकर्ते आणि नेते शिंदे गटात प्रवेश घेण्याची शक्यता वाढू शकते.
एकूणच कालच्या निर्णयामुळं परभणीत शिंदे गटाची ताकद नक्कीच वाढणार आहे. आता या व्यतिरिक्त पश्चिम महाराष्ट्रात कोल्हापूरचे संजय मंडलिक असोत की मग धैर्यशील माने किंवा मग स्वतः एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे, या सगळ्यांनाच मराठा आरक्षणाचं मायलेज उठवता येणार आहे. अर्थात गेल्या काही काळात ठाकरे आणि पवारांच्या सिंपतीमुळं एकनाथ शिंदे बॅकफुटला गेले होते. त्यांच्यावर गद्दारीचा डाग लागला होता. तो डाग काल पुसला गेलाय का हे येत्या काळात पाहावं लागणार आहे. अर्थात कालच्या निर्णयामुळे शिंदेंचं महायुतीत वजन वाढेल, पण भाजपला त्यांचं राजकारण शिंदेंच्या सहाय्याने मराठा सेंट्रिक करता येईल हा एक प्रकारे अजितदादांनाही इशारा भाजपनं दिलाय. पण एका बाजूला फडणवीसांना पुढं करून ओबीसींनाही गोंजारायचं आणि दुसऱ्याच बाजूला शिंदेंना पुढं करून मराठा सेंट्रिक पॉलिटिक्स खेळायचं हा डाव आगामी काळात खेळला जाऊ शकतो. अर्थात कालच्या निर्णय प्रक्रियेतील दोषांवर आता टीका टिप्पणी होईलच, पण आगामी काळात याचं पॉलिटिकल मायलेज शिंदेंना उठवता येते का? ठाकरे पवारांच्या सिंपतीवरून मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणारा नेता म्हणून एकनाथ शिंदेंचं ग्लोरिफिकेशन मराठवाड्यातील सर्वसामान्य लोकांमध्ये होऊ शकेल का? जिथं शिवसेनेचं केडर आहे तिथं ठाकरेंची नाकाबंदी करायचा हा भाजपचा छुपा डाव यशस्वी होतोय का, हे निश्चितपणे पाहावं लागेल. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? कालच्या निर्णयामुळे एकनाथ शिंदे पुन्हा महाराष्ट्राचे पुढील मुख्यमंत्री होतील का मग निर्णयातील चुकांवर बोट ठेवत ठाकरे एकनाथ शिंदेंना अजूनच डॅमेज करतील? शिंदे गटाचे मराठवाड्यातील खासदारकीचे उमेदवार कालच्या निर्णयामुळे आगामी निवडणुकीत जिंकू शकतील का? मराठा समाज एकनाथ शिंदेंच्या मागे आपली ताकद उभी करेल का, की यामुळे ओबीसी समाज शिंदे गटापासून लांब गेला तर निवडणुकीत त्यांना फटका बसेल? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. सोबतच आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.